तिने ती म्हण खरंच केली. मला नेहमी सांगायची, अगं तू आहेस ना तिच्यासाठी, अगं तू आहेस ना तिच्यासाठी. शेवटी तिने तिची म्हण बरोबर केली. माय मरो नि मावशी जगो. ती म्हण तिने तिची खरी करून दाखवलं.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आज खूप दिवसानंतर मी निघालेली आहे बोईसरला जायला. मावशी खूप दिवसांपासून बोलत होती, ये लवकर ये, भेटायचंय, बोलायचंय. तर आज जाते, पण थोडंसं मनावरती दडपण आलेलं आहे, थोडंसं मन भरूनही आलं आहे, कारण मावशी आणि काका दोघंजण बोईसर सोडून जाणार आहेत. का, त्याचं कारण काय आहे तर ते मी तुम्हाला लवकरच सांगेनच. पहिला आपण घरी जाऊया आणि भेटूया त्यांना, विचारूया. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की सोहळा आनंदाचा 2025 आपला आहे येत्या 28 एप्रिलला. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना तयार राहायचं आहे. कोथरूडला आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे सकाळी 10:30ची वेळ दिलेली आहे सगळ्यांना. तर सगळ्यांनी छान छान तयारी करून यायचे, नटून थटून. सोहळा आनंदाचा म्हणजे खेळ खेळूया पैठणीचा, नथीचा, भरघोष बक्षिसे जिंकण्याची संधी असते यामध्ये. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्या आवडत्या कलाकारांना भेटण्याची संधी आहे आणि कदाचित तुम्हाला एखादी ट्रिप देखील लागू शकते या लकी ड्रॉमध्ये. येस, मग येताय ना? मी वाट बघते. तुमच्या सगळ्या मैत्रिणींना नक्की सांगा, तुम्ही यामध्ये रॅम्प वॉकमध्ये भाग घेऊ शकतात, डान्समध्ये भाग घेऊ शकतात. तर सांगा सगळ्या तुमच्या मैत्रिणींना सगळ्यांना. आणि नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्या क्रमांकावरती कॉल करा आणि तुम्ही तुमची जागा, फ्री एंट्री आहे हे लक्षात असू द्या. ठीक आहे. आणि thank you so much. पुन्हा एकदा बोलेन की तुम्ही सगळेजण एवढा भरभरून प्रेम देतायत आपल्या इव्हेंटला, सगळ्याच गोष्टींना खरंच मनापासून धन्यवाद. आता पोहोचते मी मावशीकडे आणि दरवाजा आमचा उघडाच आहे.
हो, कोण ना कोण. अरे वा, एकदम छान दिसतेस ग, भटीन दिसते, भटीन.
भट्टीन,
हा, अगदी ब्राह्मणांसारखी वाटते.
thank you.
Sari गळ्यातलं छान मॅच होत अगदी.
हा, मॅचिंग होत आहे. नाही, गिफ्ट जे दिले ती ब्राह्मण आहे ना, तिनेच दिली.
ब्राह्मणांसारखी. हो का? म्हणूनच, हा, म्हणूनच ती ब्राह्मणी पद्धतीची आहे.
हा, दीप्ती आहे ना, दीप्तीने दिली ही साडी गिफ्ट, त्यांच्या घरी गेलेली तेव्हा.
हा, म्हणूनच ती ब्राह्मणी पद्धतीची आहे.
ती मराठी संस्कृती साडीतच फुलून दिसते.
काय म्हणता काका?
मराठी संस्कृती साडीतच फुलून दिसते.
नाही, ही भटणीने,
हो, बरोबर बरोबर.
साडीच उत्तम.
ब्राह्मण आहे ना ती, त्यामुळे ब्राह्मणासारखी साडी दिली.
हा ना,
त्या साडीचा लुक ही तुझ्यामुळे चांगला झाला आहे.
हा ना,
हो,
<laughs>
हा
ही साडी तुझ्यामुळे उत्तम दिसते.
तिने नेसली आहे तशी छान एकदम.
साडी माझ्या नाही नाही, छान दिसते.
नेसले छान, पुन्हा तिला हाईट पाहिजे, तसेच चेहरा पाहिजे.
आणि ब्लाऊज पीस पण अगदी छान घातले, त्यामुळे ती छान वाटते.
ब्लाऊज मॅचिंग माझं असंच असतं, माहिती आहे ना तुम्हाला. साडी एक असते, ब्लाऊज वेगळा असतो, पण होऊन जातं आपलं
हो हो.
पण छान वाटते ती.
मॅचिंग. चला, आता जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कदाचित बोईसरच्या घरातला शेवटचा व्हिडिओ असेल.
मस्त पद्धतीने. हा.
भरपूर आठवणी आहेत बोईसरमधल्या.
हो.
तर मी आज तुम्हाला हे शेवटचं घर दाखवते बोईसरचं. आता आम्ही इथून का जाणार आहोत, काय कारण आहे, कुठे जाणार आहोत, कधी शिफ्ट होणार आहोत, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे हळूहळू.
हं.
मग झाली सगळी तयारी,
हे काय भरून चाललंय, वाईटही तेवढंच वाटतंय, कारण खूप वर्ष बोईसरमध्ये लहानपणापासून आले येत होती.
सगळं सामान बघा भरलंय.
बोईसर म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच आहे.
हा ना,
तुझी आई लग्न करून आली.
हा दरवाजा आपटला. हे बघा इकडनं वारा येतो आणि मग दरवाजा आपटतो.
हं.
हा
तुझी आई लग्न करून आली त्यावेळेला मग मला शाळेला सुट्टी असली. तुझ्या आईचं लग्न झालं त्यावेळेला मी फार म्हणजे 7वी 8वीला होती. आमच्या दोघींमध्ये खूप अंतर आहे ना.
हा हा
मग शाळेला रजा पडली का कोणाकडे? तुझ्या आईकडे सुट्टीमध्ये.
बोईसरला,
त्यामुळे लग्नाच्या अगोदर शाळेत असल्यापासून बोईसर ओळखीचं आहे. आणि आता आम्ही सोडतोय बोईसर.
बोईसर ओळखीचा आहे. आणि सबुरी लहानपणी यायची त्या केवढी रडायची जोरजोरात.
यायची सदा सबुरी हो, जायचीच नाही. जायचं झालं बोईसरवरून की मग <laughs> रडारडी सुरू.
आता तू ओवीच्या अगोदर आली होतीस ना, 2015ला आली ना इथे.
हो.
आता परत तुम्ही इथे राहायला आले होते ते, बरोबर ना?
हो, 2015ला आली. हो.
2015ला तू इथे शिफ्ट झाला, 2025, 10 वर्ष झाली.
25, 10 वर्ष झाली. मग सगळे आता इकडे जाताना सगळ्यांनाच हे होईल.
10 वर्ष झाली बघ इथे. सगळ्यांनाच वाईट वाटेल. 10 वर्ष मावशी बोईसरमध्ये राहिली आता, म्हणजे खूप काळानंतर. श्रद्धा गरोदर होती तर तेव्हा मावशी इथे आली होती राहायला बोईसरला.
हां.
तेव्हा मी जॉबला होते आणि त्याच्या दुसऱ्याच वर्षी मग मी गरोदर राहिली, असं झालं. मग इथेच राहिली. तर 10 वर्ष मावशी इथेच होती. आता जावं लागतंय, कुठे ते सांगते तुम्हाला, पण आधी घर बघून घ्या. दाखव तू घर आपलं.
हां, दाखव ना, तू दाखव ना. आपलं काय, तुमचं पण आहे ना.
नाही तू दाखव ना.
बघ ना, घे ना.
नाही माझं तर आहे, पण ते सांगितलं ना आपलं, तू घर दाखव इथून.
मग काय झालं? हां, हो, घे घे घे.
हा हे बघा, हा होता आमचा हॉल.
हॉल.
आता हे सगळं सामान आहे, प्लीज हे सगळं इग्नोर करा, कारण हे सगळं काढून ठेवलेलं आहे, भरायचं आहे ना म्हणून.
ते सगळं भरायचं आहे बघ. काढून ठेवलंय. हो, अर्ध अर्ध भरतो, अर्धे अर्धे.
ही तिची मशीन, हा TV serial चालू असणारा आमचा नेहमीचा.
हो. <laughs> ते झालं, हे शोकेश खाली केली ती खाली केली सगळे.
आणि कपाट खूप जुनं आहे, तर हे शोकेश खूप जुनं आहे, खाली केलं आहे सगळं. आणि आमचं सगळ्यात मोठी हा डब्बा बघा, हा आहे मीना खाकी पावडरचा डब्बा.
तो आहे
हा खूप जुना आहे, हा आजीपासूनचा डब्बा आहे.
आजीपासूनचा, तो अजून बदली नाही केला.
खूप साऱ्या आठवणी आहेत. येस, हा अजून बदललेला नाही आहे. हे बघा, याच्यावरती डेट लिहिली आहे, 96चा डब्बा आहे हा, 96चा, 96चा हा डब्बा आहे.
हां, मग
आणि हा तेव्हापासूनचा डब्बा आहे.
त्याच्यामध्ये पावडर घालत जायची.
त्याच्यामध्ये हा यामध्ये आम्ही पावडर घालतो आणि हा डब्बा असाच वापरतो, बरोबर.
तो काय नवीन घेत नाही, एवढं सगळं नवीन घेतो, पण तो डबा नवीन वापरत नाही.
हे बघा सगळं नवीन घेतले, पण डबा नाही. बघा हे बघा, ही पावडर आहे ती याच्यामध्ये टाकतो आणि हा डब्बा वापरतो. बघा दाखवतो, ह्याच्यामध्ये पफ असेल, हा बघा, हा पफ आहे, ह्याच्यानेच पावडर आम्ही ही लावतो. कुणाकुणाकडे आहे मीना खाकी पावडर, कोण कोण वापरतं कमेंट करून सांगा, खूप जण वापरत असतील.
हो, ते खूप जण वापरतात.
हे आमचं सगळं जुनं कबर्ड आहे. तर आता हे शोकेश आहे, सॉरी, तर हे शोकेश आहे, हे शोकेश पण नेणार आहोत. ही मशीन सगळं रिकामी केलं.
ते खाली केलं शोकेश.
या दोन पोरींना घेऊन जाणार, या दोन पोरींना घेऊन जाणार.
हां, खाली ते तर पहिलं पाहिजे.
आणि ही मशीन कपड्यांची,
हां, हो.
आणि फ्रीज ये.
आणि इथे आहे समर्थांचं अधिष्ठान. तर अधिष्ठान हलवण्यासाठी अगोदर निवेदन पाठवावं लागतं, बरोबर ना मावशी?
हो, मग ते निवेदन.
म्हणजे आपलं तिकडे घर व्यवस्थित झालंय नाही झालंय त्याच्यानंतर मग ते आपण हलवू शकतो अधिष्ठान, बरोबर?
हां हां, मग आम्ही जाणार. तिकडनं आल्यानंतर
अगोदर निवेदन पाठवावं लागेल.
बरोबर ना काका?
निवेदन पाठवणार, मग जाणार.
हां, चल पुढे. हा बघा, हा आहे आमचा किचन.
पुढे आपलं किचन. आता ही किचनची भांडी भरायची ठेवली आहेत, आता वापरायची आहेत ना अजून, वरती टाकी म्हणून ती ठेवली आहे.
किचनची हो हो, त्याच्यामुळे ही भांडी भरायची ठेवली. थोडं थोडं रिकामी केलेलं आहे.
फ्रीज रिकामी. हां हो, तर थोडे थोडे डबे वगैरे सगळे रिकामी केले, थोडीशी वापरण्यापुरती भांडी ठेवली आहे.
अच्छा, आमच्या फ्रीजमध्ये काय ठेवलेस खाऊ?
फ्रीज पण नाही, रिकामीच आहेत हो, फुलं आहेत आणि हे आहे
काय खाऊ ठेवलं? रिकामीच केलं आहे फ्रीज पण. फ्रीज पण रिकामी केलं आहे, जास्त काय नाही. हा बघा, इथे एक वॉशरूम आहे. हा कॉमन वॉशरूम आहे इकडे एक, आणि इथे आहे टॉयलेट.
टॉयलेट. माझ्या ओवीला इंग्लिश टॉयलेट हवा होता म्हणून आम्ही इंग्लिश टॉयलेटचं घर घेतलं.
आणि हा आहे आमचा बेडरूम, जिकडे आम्ही सगळ्या बहिणी लोळत असतो, लोळत.
ह्या सगळ्या बॉक्समध्ये शोकेसचं सामान वगैरे काचेचं सगळं भरलेलं आहे.
सगळं सामान भरलंय शोकेशमध्ये बघा.
ड्रॉवरमध्ये काच
ते बघा, त्याच्यावरती सगळं लिहिलेलं पण आहे बघा. बल्ब, काच, यशवंत सृष्टी, हे काय
हे याच्यामध्ये बरण्या भरायच्या आहेत अजून.
बरण्या भरायच्या आहेत. ओके, इकडे पण देवार आहे.
ही सगळी भांडी आहे.
हा,
हे अजून बॉक्समध्ये तुमचे कपडे भरणार.
इथे
हो, ह्या बॉक्समध्ये तुझे, ओवीचे, श्रद्धाचे कपडे भरायला.
हे सगळे कपडे भरायचे आहेत.
हां, कपडे भरायला.
ओके, बरोबर.
गोणीत कसे भरणार कपडे, म्हणून हे बॉक्स आणलेले आहेत.
बघा, हा आमचा बेडरूम.
झाला आता हळूहळू खाली होऊन जाणार.
तर खाली होऊन जाणार. AC वगैरे काढावं लागेल ना आपल्याला.
हां, AC काढायला AC वाल्याला बोलली.
हा बेड पण आमचा खूप जुना आहे, हो ना, श्रद्धाच्या लग्नाच्या वेळेसचा.
हो, श्रद्धाच्या लग्नाच्या वेळेस हं.
आणि कबाड, याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का आमचे खण कसे आहेत? हा ओवीचा खण आहे, हा तिचा टॉवेल वगैरे ठेवण्याचा खण आहे, है ना मावशी?
खाली श्रद्धाचा.
हा, आणि सगळ्यात खालचा जो खण आहे ना, हा वाला, हा वाला श्रद्धाचा, हा खण श्रद्धाचा आहे.
श्रद्धाचे.
त्याच्या खाली अवनीचा खण आहे, अवनीचा आहे, हा श्रद्धाचा आहे, हा ओवीचा आहे.
हां हां,
ठीक आहे, माझा खण दाखवते.
तुझा खरंच व्यवस्थित आहे
आणि माझाच खण यामध्ये व्यवस्थित लावून ठेवलेला आहे. हा बघा, हा खण आहे माझा, तो खालचा खण आहे ना हा सबुरीचा, हा खण आहे सबुरीचा, हा खण आहे माझा, आणि हा खण आहे मावशीचा.
आणि तो खालचा सबुरीचा. हे सगळे शर्ट पॅन्ट वगैरे काढायचे.
सगळं आता काढायचं आहे, त्याच्यामुळे काय तिने लावून नाही ठेवलं व्यवस्थित.
आता ते भरायचे आहेत ना सगळे पाऊच मध्ये भरीन कपडे ना.
सगळं पाऊचमध्ये कपडे भरून ठेवावे लागतील.
हम्म.
तर अशा पद्धतीने सगळं सामान काढावं लागणार आहे. ही बघा, ही आमची बाल्कनी, जिथे मुलं खेळत राहायचे कंटिन्यू सगळे.
कंटिन्यू खेळत राहायची स्विमिंग पूल.
इथे आम्ही स्विमिंग पूल ठेवायचो. चल त्या साईडने येते मी. हा मावशी, हे बघा, मोठीच्या मोठी बाल्कनी आहे ही. आणि बाल्कनी बघा, बेडरूम पण, किचन पण दिसतो बाल्कनीमधून. हे बघा तुळशी वृंदावन, हे बघा तुळस आहे आमच्याकडे. तुळसच हवी असते आम्हाला जास्त. आणि एक कढीपत्ता हे बघा, इथे आहे ॲलोवेरा आणि इथे आहे कढीपत्त्याचं झाड.
स्टँड महत्वाचा आहे. हां, वॉशिंग मशीन.
भरपूर मोठी
हां, ही एवढा मोठी बाल्कनी मिळणं तर कठीण आहे.
कठीण आहे, पण आता ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे ना.
काय करावीच लागणार, बरोबर आहे.
एक हवं तर एक नाही असं असतं. हे शिवसमर्थांचं, शिवाजी महाराजांचं.
असा. आणि शिवसमर्थांचा फोटो आहे. तर असं हे सगळं सामान आहे आणि हे आमचं असं घर आहे, बोईसरचं घर आहे हे आमच्या. आणि आता या घरातल्या खूप साऱ्या आठवणी इथे आपल्या या घरात किती वर्ष झाली मावशी?
2022ला आलो, 23, 3 वर्ष होतील.
या घरात 3 वर्ष झाली ना?
जूनमध्ये 3 वर्ष होतील.
हां. आणि ओवीचा आणि जन्म झाला तिकडे आपल्याला नाही ना, तिकडे 7 वर्ष, 8 9 10 ना, 3 वर्ष इथे, 10 वर्ष, 9 7 8 वर्ष तिकडे आहे ना.
तिकडे 9 7 वर्ष, 7-8 वर्ष. हां हां, 7-8 वर्ष तिकडे तिकडे राहिलो.
ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट होता तिकडे.
हो, ते तर मुलींना मजा यायची, सारख्या कॅरिडॉरमध्ये खेळत असायच्या.
हो, तिकडे कॅरिडॉर म्हणजे तो आपलाच.
बस आहे ना. आपलाच.
खूप साऱ्या आठवणी आहेत तिथे.
खूप साऱ्या आठवणी आहेत. सगळ्यात जास्त आठवण म्हणजे माझ्या बहिणीची. माझी बहीण माझ्या लग्नाच्या अगोदरपासून मी बहिणीकडे राहायला यायची ना. आता माझी बहीण नाही आहे म्हणून मला अगदी करमतच नाही इथे. मग म्हटलं आता जावं. ती असती तर मला तिने पाठवलंच नसतं.
एक मिनटं मला सांग, बहीण नाही आहे तर काय मी तुला सांगितलं जायला?
नाही गं, तू नाही जायला सांगितलं, पण मला असं वाटतं ना आता नको, आता मला असं सगळ्या आठवणी त्या मग सतावतात.
मग
असं आहे. तू आता सध्या सगळीकडे लांब असते ना, टूरला वगैरे असते. तेव्हा कसं आपण सगळीजणं एकत्र होतो, खूप मजा होती. माझी बहीण होती, तू होती, सबुरी होती. आता तुम्ही सगळेजणं वेगवेगळ्या ठिकाणी गेलात. तुला पण आता कसं कामातून वेळ मिळतो तेव्हा तू येते.
खरं तर तिचं कारण हेच आहे की मला आता बोईसरमध्ये खूप जास्त यायला मिळत नाही,
हां, जास्त यायला मिळत नाही. त्यामुळे मग कसं आता एकटेपणा.
तर मग तिला असं एकटं एकटं वाटतं.
बहीण होती तेव्हा कसं बहीण माझी यायची माझ्याकडे राहायला. मग ते मला बरं वाटायचं. आम्ही दोघी आपल्या गप्पा मारत बसायचो अगोदरच्या सगळ्या एकत्र. मला ती जेवणाला सुद्धा तिचा हात कापायचा तरी मला जेवणाला मदत करायची. खोबरं वगैरे खवणून द्यायला, मच्छी साफ करून द्यायला. आता मग ते दोघंच जण एकटेपणा खूप वाटतो मग असं होतं.
आणि खरं तर कामामुळे मलाही यायला नाही मिळत असं कंटिन्यू, आता खूप जास्त राहायला वगैरे नाही मिळत इथे बोईसरला येऊन.
म्हणून मग ते हां, राहायला नाही यायला मिळत.
म्हणून मग ती म्हणाली का आपण चेंज करूया. मग म्हटलं की, आणि सारखी आजारी पडायची ही, सारखी सारखं तिचं आजारपण चालू असायचं.
हो. सारखं इथे आल्यापासून खूप, हो, खूप आजारी होती.
माझं आज हे दुखतंय, माझं ते दुखतंय. इथे या घरामध्ये आल्यापासून तर तिथे काय नाही, पण इथे तिचं कंटिन्यू चालूच आहे, चालूच आहे.
ह्या घरात आल्यापासून मस्त अगदी आम्ही राहायचो. किती आम्ही एवढी सगळी माणसं, एवढ्या सगळ्या माणसांचं जेवण खावण सगळं व्हायचं.
सगळं करायची पण कधीच नाही काही.
हिचं बाळंतपण, श्रद्धाचं बाळंतपण, कधी आजारपण नव्हतं ना.
हो, मग आता तिला मे बी तिला असं ते एकटं एकटं पण, कारण की माझंही येणं कमी झालंय इथे, त्याच्यामुळे पण तिला होत असेल.
त्यामुळे असं एकटे एकटे असं झालं. आणि सगळ्यात मेन माझी बहीण पण नाही आहे ना आता इथे, त्यामुळे मला ते एकदम एकटेपणा जास्त जाणवतो असं वाटतं.
म्हटलं की तू जिथे सुखी राहशील, तुला जिकडे आनंद वाटेल तिथे राहा.
बहीण असं.
डोक्याला टेन्शन घेऊन नको राहूस. तुला जिथे बरं वाटेल, नाही मी इथे खुश आहे, मी इथे बरं वाटतंय मला, तिथे तू राहा.
हो. बहीण असती तर मी नाही गेली असती. तिने आधी मला पाठवलंच नसतं या घरातून.
पाठवलंच नसतं.
आता तिच्या काय फक्त बिचारीच्या आठवणीच आहेत माझ्याकडे. आणि सगळ्यात मुख्य आठवण म्हणजे माझी ही आहे. कधी मला हे विसरू नकोस मात्र, अगदी नेहमी येत जा.
अगं तुला कशी विसरणार?
तू मला माझ्याकडे आलीस नाही ना तर मला माझ्या बाईजीची आठवण जास्त येईल. तू येतेस म्हणून मला जास्त बाईजीची आठवण नाही येत.
मी अशी तुला विसरणार का?
माझ्या बाईजीची आठवण तुझ्यामुळे कमी भरून काढते, तू कमी भरून काढते.
आठवणी तर येतच राहणार आहेत, पण बोईसरच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, खूप साऱ्या मावशीच्या सोबतच्या.
खूप आहे.
खूप केलं तिनेही माझ्यासाठी अगदी मुलीसारखं, जे मी कधी आयुष्यात नाही विसरू शकत.
हो, हीच ना माझी.
आणि माझ्याने जे काही होईल ते मी तिच्यासाठी सगळं करणार.
हो.
एका मुलीने जे आईसाठी करायला पाहिजे ते सगळं मी तिच्यासाठी नेहमीच करत राहणार.
होय तर.
जसं की लहानपणी मी नेहमी एक म्हण म्हणायची, माय मरो पण मावशी जगो, माय मरो.
तिची आई नेहमी तेच म्हणायची. तिला नेहमी माझ्याकडे आवडायचं नेहमी. आणि शेवटी तिने ती म्हण खरंच केली. मला नेहमी सांगायची, अगं तू आहेस ना तिच्यासाठी, अगं तू आहेस ना तिच्यासाठी. शेवटी तिने तिची म्हण बरोबर केली, माय मरो नि मावशी जगो. ती म्हण तिने तिची खरी करून दाखवलं. असं वाईट वाटतं.
जाऊ दे,
म्हणजे कुठे असेल तिकडे तिलाही आनंद वाटत असेल, तीही बघत असेल.
तीही बघत असेल की हे सगळं व्यवस्थित चालू आहे, अजून काय, सुखी आहेत, आनंदात आहेत, अजून काय.
व्यवस्थित आहे, सगळे सुखी आहेत, आनंदात आहेत. हिचा बिझनेस व्यवस्थित चालतोय, तो चांगला असाच पुढे चालू दे, हाच आशीर्वाद.
कसं वाटतंय तुम्हाला बोईसरला जाताय?
बोईसरचं आता बोईसरमध्ये खूप आमचं हे झालं आहे, काहीतरी एवढी शिल्लक होती ती समर्थांनी हे करून घेतली.
अगं मी तुला एक दाखवते.
आता बघू समर्थ घेऊन जातात कुठे नेतात काय नेतात मला पण नाही माहिती. तुम्ही सांग न्याल तिकडे घेऊन जाणार. समर्थांच्या कृपेने होईल सगळं, उत्तमच होईल.
ही बघ, ही मेन आठवण आहे. हं?
अच्छा.
हे पकडा, मी तो जुना आणते.
हां तो जुना नाही बघा, हे मी बोईसरला आता नवीन कोयता घेतला.
हा तुझ्या पप्पाने घेऊन दिलेला कोयता होता
नाही नाही पप्पा, हां तिथे
हा हा,
इकडे. हा इतके वर्ष आम्ही तो कोयता वापरला.
हा कोयता अगोदर घेतलेला, हा पहिला आणि हा दुसरा
का तर चव्हाणांनी दिलाय, चव्हाण भाऊजीने दिलाय, चव्हाण भाऊजी. आणि तो हा,
चव्हाणांनी दिला असा. हा
चव्हाणाने. हो
आणि मग आता त्याने नारळ फोडायला जमतच नाही. तेव्हा काल तो मी जाऊन कोयता घेतला. म्हटलं आता घेऊया, किती वर्ष तो कोयता वापरणार आपण.
हा बघा, हा पप्पांनी माझ्या घेऊन दिला हा कोयता.
हा कोयता दिला होता, याची मूठ पडली, मूठ पडली.
म्हणजे मला वाटतं लग्नाच्या अगोदरच आलेलो तेव्हा तो.
हो ना.
हो, आमचं लग्न झालं ना तेव्हा आम्ही इथे नवीन राहायला आलो होतो, तेव्हा कोयता
हा
बोईसरच्या खूप आठवणी आहेत.
हवी होती.
हा,
तेव्हा तुझ्या पप्पांनी, थांब थांब मी देतो कोयता घेऊन, त्यांनी हा कोयता घेऊन दिला. मूठ होती याला अशी लाकडाची, ती पण पडली.
अच्छा, ती पडली, पण ती तसंच आपण वापरत होतो.
आता किती वर्ष, आता 40 वर्ष वापरलं ना, 40 वर्ष लग्नाला होतील.
हो हो, 40 वर्ष वापरलं. हो हो, 40 वर्ष.
आत्ता तो काल शुक्रवारच्या बाजारातून घेतला, नवीन घेतला.
नवीन घेतला का कोयता? हा,
असं. कारण ह्यांनी आता नारळ फोडायला जमत नाही का, हे धार वगैरे सगळी गेली आता त्याची.
सगळे गेले धार, हे बघा
40 वर्ष वापरला ना, पण ती भावोजींची आठवण म्हणून मी तो कोयता दुसरा घ्यायची नाही.
तसाच ठेवलेला.
राहून दे, राहून दे, भाऊजींनी घेऊन दिलं, भाऊजींनी घेऊन दिलं.
म्हणतात मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. पण माझं असं झालं, 2 मुली झाल्या आणि तिसरी मुलगी पण माझ्या साडूंची. या तिघी एकत्र अशा खेळ होत्या की आता कोणीही बोलत नाही, ती तुमची मुलगी का, ती तुमची मुलगी का रंजिता? मुलगीच आहे ना, माझ्या साडूची मुलगी म्हणजे माझीच मुलगी. पण लोकं बोलतात तुम्हाला आता 2 मुली, तुमचं लग्न पुढे त्यांची लग्न झाल्यावर काय होणार? लग्न होऊन आजोबा केला समर्थांनी, पण कसलाच काही त्रास नाही की मुलगा पाहिजे. कशाला मुलगा पाहिजे?
हो, बरं नसलं की मला बरं नव्हतं गेल्या वेळेला, त्या डॉक्टरांनी रंजिताला फोन केला, ताबडतोब रंजिता आली, ताबडतोब रंजिताने तिकडे फोन केला. मुलगा असून नसो, मुलगी आपल्याला मेन असलं तरीही ती मुलगीसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. ते प्रत्यक्षात उदाहरण आहे आमच्यासमोरचं. माझ्या तिन्ही मुलींवरून तुम्हाला कळेल.
आणि मुलगी आहे म्हणून नाराज होऊ नका.
रंजिता म्हणजे आमच्या करता खांब आहे.
ज्यांच्याकडे मुली आहेत त्यांनी नाराज होऊ नका.
नाराज होऊच नका. रंजिता म्हणजे करता खांब आहे. मुलगा आहे, मुलगा आहे का ती मुलगी आहे ना, पण आहे ना मुलगी म्हणून आपण शेवटी घडवण्यावर असतं, संस्कारावर असतं.
हां, शेवटी घडणं.
मुलगी झाली म्हणून वाईट वाटून तिला सारखं हे नका करू, मनामध्ये हे नका करू, तू मुलगी आहे, तू लोकाकडे जाणार, लोकाकडे जाणार, आपले संस्कार घेऊन जाणार ती लोकाकडे. म्हणून तिच्यावर असं हे नाही करायचं का तू मुलगी आहे, मुलगी आहे, तुला कशाला आम्ही शिकवू. मुलीला शिकवा. आज ती मुलगी शिकली तिघीजणी म्हणून कशा स्वतःच्या पायावर उभे आहेत. आज 4 देशामध्ये जाते, तिला इथे काही ती भाषा माहिती होती का? पण 4 देशामध्ये जाऊन त्यांची भाषा, त्यांची राहणीमान सगळं ती शिकली. का शिकली? ती शिकली होती, शिक्षण होतं म्हणून शिकली.
आज खरंच माझे साडू असते, अक्षरशः मला असं वाटतं की असायला पाहिजे मला.
तर अभिमानाने राहिली असते.
पण काय बोलतात ना, आज रंजिता एवढं हे केलं तिने की नाहीच करू शकत, कोणच नाही करू शकत. अशा ह्याच्यातून तिने असं पुढे हे धावत गेली, ती धावतच राहिली, मागे वळून बघितलंच नाही तिने.
शून्यातून विश्व उभं केलं, शून्यातून विश्व उभं केलं. हे तिच्या वडिलांना एवढा अभिमान वाटला असताना आमच्या भावोजींना.
शून्यातून विश्व उभं केलं.
खूप साऱ्या आठवणी आहेत आणि मी
खूप साऱ्या
आहेत बऱ्याच आठवणी.
आहे तुमच्या दोघांसोबत नेहमी. काही मला लागलं तर कधी कॉल करा, ठीक आहे.
हो, विश्वास आहे ना तुझ्यावर आमचा.
तुम दो हो तो मैं हूँ यार, और क्या, तुम दोनों हो तो मैं हूँ और क्या,
<laughs> और तू है तो हम दो है.
बरोबर की नाही? ही दोघं आहेत म्हणून मी आहे.
आणि तू आहेस म्हणून आम्ही दोघं आहोत.
आता त्या दोघी बघतील व्हिडिओ तर मग.
त्यांना बघू दे दोघींना.
आता त्या दोघी पण बघतील व्हिडिओ, मग म्हणतील अरे मम्मी तुझी
हा
<laughs>
रंजिता ताईच लाडकी आहे.
हो, मीच आहे लाडकी, कारण की मीच असते जवळ.
हा. नाही, पण असं नाही वाटत कोणाला, तिघींना नाही वाटत.
त्यांना नाही वाटत, तिघी
हा
तिघी तशाच आहेत.
एकमेकींवर हे नाही आहे. चल
टाटा,
जय सद्गुरू.
आता भेटशील कधी?
भेटशील आता. तेच आता निघते ना कोल्हापूरला, बघते ना कधी येते.
सीट बेल्ट लाव.
हो लावते, सीट बेल्ट लावते.
भेट हा, आणि भेटायला येत जा, नाहीतर मला आणखीन हे होईल, त्रास होईल.
हो हो हो, नाही नाही, जाते मी. हा चल येते.
चल, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
एक पप्पी दे.
आ जय सद्गुरू.
सीट बेल्ट लावाय.
हो हो, लावते लावते, लगेच लावते सीट बेल्ट.
चल, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू, टाटा, बाय बाय, चल.